Out of my head, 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 out of my head.
नमस्कार मित्रांनो, मी सुदेश स्वागत करतो तुमचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपण एका प्रवासाला चाललेलो आहे आणि प्रवास म्हणजे एक चांगली गोष्ट आहे, ती तुम्हाला पुढे समजेलच. पनवेलला चाललो आहे. सध्या बसमध्ये आहे, बघू शकता, आणि आपल्यासोबत प्रकाश पण आहे. तर अचानक भयानक असा जरा प्लॅन झाला. असं बोलायला तर पहिल्यापासूनच होता, पण हो नाही हो नाही दिवसाच्या याच्यावर चालू होतं. तर आजचा दिवस जरा खास वाटला, त्याच्यामुळे आम्ही निघालोय आणि आजच ती गोष्ट करायची, त्याच्यामुळे आज ती आनंदाची गोष्ट घ्यायची, त्यासाठी आम्ही निघालेलो आहे. तर बघू आता पनवेलला गेल्यावर थोडं थोडं तुम्हाला दाखवण्यात येईलच की काय आहे, कसं आहे आणि कुठली गोष्ट आहे ते. तोवर सध्या आता प्रवास चालू आहे. सध्या आम्ही पोचले लोणेरच्या इथे. तर सध्या माणगावला आहे. तर माणगाववरनं पण निघालोय. आता फक्त इंदापूरला थांबेल बस. बस आता व्यवस्थित कुठे भरले, मगाशी एवढी काही वाटली नव्हती भरलेली. आता माणगाववरनं मी निघालोय. बस लागले त्याच्यामुळे थोडं गडबड होते. पण एक महत्वाची गोष्ट सांगायची झाली ना, तर या बसचा ड्रायव्हर आणि कंडक्टर फक्त एकच आहे. कंडक्टर पण तोच आणि ड्रायव्हर पण तोच. बस थांबली का तिकीट काढतोय आणि त्यानंतर मग स्वतःच आपली बस चालवते. त्याच्यामुळे कंडक्टर हा विषयच नाही बसमध्ये, सगळं तो एकटाच आहे. आणि गाडी पण मस्त चालवतोय. ह्याच्यानंतर फक्त आता इंदापूरला थांबणार, त्यानंतर डायरेक्ट पनवेल. त्याच्यामुळे चांगली आपल्याला आता सोय झालेलीच आहे. आपल्याला डायरेक्ट जायचंच होतं, लवकरात लवकर पोचायचं होतं, त्याच्यामुळे देवाकृपेने चांगलीच बस भेटली. आम्ही हैराण झालो एकटा कसं काय मॅनेज करतो, आम्ही मागासपासून तेच बघतोय. तर आता सध्या आपली बस निघालेली आहे माणगाववरनं.
बसच्या स्पीडवरनं तुम्हाला कळेल. नाश्त्याची सोय झालेली आहे.
तर अशा प्रकारे पनवेलला पोचलोय आणि ज्या ठिकाणी आमचं काम आहे, ज्या ठिकाणी जायचंय ते जवळच असल्यामुळे जरा चालत जातोय, पाय मोकळे जरा. हा, ऊन पण खूप वाढलंय आता.
आता मस्तपैकी उसाचा रस पिऊन आता आम्ही जरा गार झालोय आणि निघालोय आमच्या कामासाठी. आता जरा जवळच आलोय. आता आम्ही तिथे काम करणार, सगळं काय व्यवस्थित होणार. ते आता जे काय Good News आहे ते घेणार आणि मग पुढच्या वाटेला परत पनवेलमध्ये थोडंफार फिरायचं आहे, थोडी खरेदी करायची आहे. बघू आता टाइम कसा ॲडजस्ट होतोय ते, त्यानुसार आता आम्ही करणार. तर चला, आपण ज्या कामासाठी आलो ते काम आपण परत पहिलं करूया. तर रस्त्याला लागलं इथे, ऊन पण खूप आहे, सावली भेटत नाही आता.
बॅटरी कनेक्शन आहे तुमचं. हे पुल केलं तर सीटच्या खाली तुम्हाला टूल किट भेटेल. डायरेक्टली लावताना असं लावायचं. एक, दोन आणि तीन.
प्रेस करायचं का?
ओके.
बाकी डिजिटलमध्ये तुम्हाला fuel indication, battery indication, ABS आणि इंजिन.
ओके.
बॅटरी फ्युलचं तुमचं 4 लिटर जेव्हा फ्युल टाकणार, त्याच्यानंतर फ्युल लाईट जाणार.
हां.
बॅटरी, ABS आणि इंजिन या तिन्ही लाईट रनिंगमध्ये जाणार 1 किलोमीटरच्या आतमध्ये तुमच्या.
ठीक आहे.
स्टार्ट करताना नॉर्मल स्टार्ट करायचं आहे, एक्सलेटर वगैरे काय द्यायचं नाही.
ओके.
हे चारही इंडिकेटर तुमचे.
हां.
हॅझर्ड लाईट, हे नॉर्मल इंडिकेटर, पास लाईट, अप्पर डिप्पर, हा हॉर्न झाला तुमचा.
अच्छा.
इथे मोबाईल चार्जिंग आहे USBसाठी.
हां.
इथे मोबाईल चार्ज करू शकता. बाकी टाईम सेट करा.
ही आहे आपली Good News, आपली नवीन हंटर 350 आणि हीच घेण्यासाठी आम्ही पनवेलला आलेलो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली Good News आलेली आहे. तर तुम्हाला माहीतच आहे, आपली अजून एक मेंबर वाढलेला आहे. आपल्याकडे आलेली आहे रॉयल एनफिल्डची हंटर 350.